नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर ध्यास वर्दीचा अकॅडमी युट्यूब चॅनल पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे तेवीस जुलै. दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त असा चालू घडामोडी भाग आपण घेऊन येत असतो. दररोज वीस प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्र हो, आपण जर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येक आपल्या विद्यार्थ्याला मदत होईल. ठीक आहे. आज मित्र हो पाहायला गेलं तेवीस जुलै, तेवीस जुलै हा दिवस लोकमान्य टिळकांचा जन्मदिवस म्हणून आपण साजरा करतो, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी लोकमान्य टिळकांचा जन्म झाला आणि आपण थोडंसं पाहायला गेलं केसरी आणि मराठा हे वृत्तपत्र त्यांनी सुरू केलं आणि देशद्रोहाच्या खटल्याखाली त्यांना शिक्षा सुद्धा झाली आहे. होमरूल लीग नावाची चळवळ त्यांनी सुरू केली. एक ऑगस्ट एकोणीसशे वीसला त्यांचं निधन झालं. आज तेवीस जुलै जर पाहायला गेलं त्यांचा जन्म जन्मदिन आहे आणि सर्वांना लोकमान्य टिळकांच्या तेवीस जुलै रोजी जन्मदिनानिमित्त शुभेच्छा. ओके, ठीक आहे. कालचा प्रश्न होता, भारतातील पहिला आदिवासी जीनोम सिक्वेन्सिंग प्रकल्प कोणत्या राज्याने सुरू केला? तर याचं उत्तर होतं गुजरात राज्याने सुरू केलेलं आहे. आजचा पहिला प्रश्न, सिम्बेक्स पंचवीस द्विपक्षीय नौदल सरावात भारत कोणत्या देशासोबत सहभाग घेणार आहे? याचं उत्तर आहे सिंगापूर सोबत तो भारत आपला देश भाग घेणार आहे. ॲक्च्युली सिम्बेक्स पाहायला गेलं तर दोन देशांमध्ये लक्षात ठेवा, Singapore India, Singapore India maritime आहे ना बिल बिलाट्रेल एक्झरसाइज ह्याचा फुल नेम त्याचा आहे. दोन हजार पंचवीस बत्तीसावी आवृत्ती आहे. स्थळ सिंगापूरमध्ये होणार आहे आणि सहभाग भारतीय नौदल आणि रिपब्लिक सिंगापूर नेव्ही दोघांचा सहभाग असतो. ऑल ऑल देम नेव्हीज त्यामध्ये सहभाग असते, लक्षात ठेवा. आणि सुरुवात झाली एकोणीसशे चौऱ्याण्णवला. पूर्वीचं नाव काय होतं? ठीक आहे, पूर्वीचं नाव मित्र होतं पाहायला गेलं एक्झरसाइज लॉयन किंग असं नाव होतं. उद्दिष्ट समुद्र सुरक्षेसाठी द्विपक्षीय सहकार्य, सामरिक कौशल्य आणि समन्वय वाढवणे. सिम्बेक्स हा आशिया खंडातील सर्वात जुना आणि सातत्याने होणारा द्विपक्षीय नौदल सराव मानला जातो. तो भारत सिंगापूर दरम्यान विश्वास आणि सामरिक भागीदारी मजबूत करण्यासाठी महत्त्वाचा आहे. ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, ओके. दुसरा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अलीकडे केलेल्या उद्घाटनानंतर भारतात सध्या किती अमृत भारत एक्सप्रेस ट्रेन सेवा कार्यरत आहेत? तर टोटल सात आहेत झाल्यात, लक्षात ठेवा. सात अमृत भारत एक्सप्रेस आहेत, लक्षात ठेवा. पहिला आहे दरभंगा ते आनंद, दुसरा मालादा ते एस एम टी बंगळुरू, तिसरा मुंबई एल टी ते शहा शहार सहरसा, लक्षात ठेवा. राजेंद्र नगर टर्मिनल ते न्यू दिल्ली, दरभंगा ते गोमतीनगर, मालादा टाउन ते गोमतीनगर आणि बप्पूधाम आहे ना मोतीहारी ते आनंद विहार टर्मिनस, एकूण सात अमृत भारत एक्सप्रेस झालेले आहेत. टोटल किती मित्र हो? सात. ओके. तिसरा प्रश्न, एल आय सीचे नवीन व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे एम डी आणि सी ओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे आर दोराई स्वामी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, इतर इतर अध्यक्ष पाहूया आपण. महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्य सचिव राजेश कुमार आहेत. केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे अध्यक्ष रवी अगरवाल आहेत. खो खो फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष रवी अगरवाल सॉरी सुधांशु मित्तल आहेत. Air officer in charge administration Shivakumar आहेत. I C सीचे नवीन सीईओ संजोग गुप्ता आहेत. आशियाई पायाभूत सुविधा गुंतवणूक बँकेचे अध्यक्ष जो जी याई आहेत. रेल्वे सुरक्षा दलचे महासंचालक सोनाली मिश्रा, खासियत आहे या पहिल्या महिला आहेत राष्ट्रीय सुरक्षा सेवा दलाचे महासंचालक. राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर अभिजित सेठ आहेत. भारत मानक ब्युरोचे दक्षिण प्रादेशिक कार्यालयाचे उपमहासंचालक मीनाक्षी गणेशन आहेत. एल आय सीचे नवीन व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी आज पाहिलं आर दोराई स्वामी, जे नवीन ज्यांची निवड झाली आपण ते पाहत असतो मित्र, लक्षात ठेवा आणि त्यासाठी आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तिसरा चौथा प्रश्न, पासष्ट किलोग्रॅम वजनी पुरुषांच्या फ्रीस्टाईल प्रकारात दोन हजार पंचवीसच्या भारताच्या पहिल्या U W W ranking series स्पर्धेत सुवर्ण पदक कोणी जिंकले आहे? असा प्रश्न आपल्याला विचारलाय. सुवर्ण पदक कोणी जिंकलेले आहे हे सुद्धा आपल्याला माहीत असणं मित्र हो आवश्यक आहे, कारण की असे कोणताही प्रश्न पडला तर तो आपल्याला थोडासा माहीत असणं आवश्यक आहे. इन डिटेल पाहूया. पंचवीसचा भारत भारतात झालेल्या पहिल्या U W W United World Wrestling है ना, म्हणजे काय आपण त्याला म्हणतो, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, रँकिंग सिरीज स्पर्धेत जर्मनीच्या निकालस स्टेचल यांनी पासष्ट किलोग्रॅम फ्रीस्टाईल प्रकारात चमकदार कामगिरी करत सुवर्ण पदक जिंकलेले आहे. ठीक आहे, म्हणजे याचं उत्तर काय येतं मित्रांनो लक्षात ठेवा, निकालस स्टेचल हे त्याचं उत्तर आहे. आणि ही स्पर्धा आंतरराष्ट्रीय स्तरावरील महत्त्वाची कुस्ती स्पर्धा मानली जाते. यामधून खेळाडूंना जागतिक क्रमावर गुण मिळतात, लक्षात ठेवा. United World Wrestling ranking series भारतात झाले, लक्षात ठेवा, पहिल्यांदा झालेलं आहे, भारतात पहिल्यांदा झालेलं आहे. आणि पासष्ट किलोग्रॅममध्ये कोण जिंकले? निकालस स्टेचल हे कुठल्या देशाचे? जर्मनीचे आहेत, हे सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, नेक्स्ट पाचवा प्रश्न, दोन हजार पंचवीस मध्ये सुरू करण्यात आलेली दूध अनुदान योजना कोणत्या राज्य सरकारने लागू केली आहे? हे राज्य आसाम राज्याने लागू केलेली आहे दूध अनुदान योजना. मित्र हो, दूध अनुदान योजना जर आपल्याला पाहायला गेलं तर हे आसाम राज्याने सुरू केलेलं आहे. काही आहे डिटेल पाहूया आपण. योजनेचे नाव दूध अनुदान योजना आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पंचवीस मे सुरू आसाम सरकारने. उद्दिष्ट दूध उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य, राज्यातील दूध उत्पादन वाढवणे, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे, अनुदान रक्कम प्रति लिटर दुधावर पाच रुपये अनुदान, पाच रुपये अनुदान प्रति लिटर दुधावरती. आसाममधील नोंदणीकृत दूध उत्पादक शेतकरी फायदे आहेत, आर्थिक स्थैर्य, राज्याच्या दूध गरजा पूर्ण होणार, अंमलबजावणी यंत्रणा, पशुसंवर्धन आणि पशुवैद्यकीय विभाग, कृषी संस्था आणि सहकारी संस्था. रक्कम कशी मिळेल? थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे होईल, म्हणजे डायरेक्ट बँक अकाउंटमध्ये ते मिळून जाईल. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन सहावा, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते व केरळचे माजी मुख्यमंत्री व्ही एस अच्युतानंद यांचे निधन कधी झाले आहे? तर एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी निधन झालेले आहे. फुल नेम वेल्लय्यन श्रीधरन अच्युतानंदन, लक्षात ठेवा. एकवीस जुलै पंचवीस रोजी त्रिवेंद्रम केरळ येथे त्यांचं निधन झालं. एकशे एक वर्षाचे होते. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे होते. मुख्यमंत्री काळ सहा ते अकरा केरळचे मुख्यमंत्री होते. स्वातंत्र्य लढ्यात सहभाग, सेहेचाळीसच्या ब्रिटिश विरोधात आंदोलनादरम्यान तुरुंगवास. सामाजिक योगदान, भ्रष्टाचार विरोध, पर्यावरण संरक्षण, भूमिहीनसाठी लढा. वैशिष्ट्य सी पी I am चे संस्थापक सदस्य, अत्यंत प्रामाणिक आणि कार्यकर्त्यांच्या मनात मनाचे स्थान त्यांनी निर्माण केलं होतं. एकशे एकव्या वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. सातवा प्रश्न, क्रूज भारत मिशन मध्ये सामील होणारा पहिले राज्य कोणते आहे? तर उत्तर आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, गुजरात राज्य आहे. काही इतर पॉईंट राहिले होते म्हणून मी पुन्हा हा प्रश्न घेतलाय मित्र हो, त्यासाठी हा मला वाटतं दोन टाईम आलेला प्रश्न आहे, पण थोडासा काही पॉईंट महत्त्वाचे वाटले म्हणून हा पुन्हा घेतलाय. क्रूज भारत मिशन केंद्र सरकारचा उपक्रम आहे. उद्दिष्ट भारताला जागतिक स्तरावर क्रूज टुरिझम केंद्र बनवणे, तसेच एकोणतीस पर्यंत समुद्री क्रूज प्रवासी संख्येत दहा पट वाढ करणे. सुरुवात तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. उद्घाटन केंद्रीय पोर्ट शिपिंग जल जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल हे होते. गुजरातमध्ये महत्वाचे क्रूज मार्ग दीव आहे, पोरबंदर आहे, द्वारका आहे, विरावल आहे, जामनगर आहे, ओखा आहे, पा पदाला आयलँड आहे, लक्षात ठेवा. आणि गुजरातचा सागरी किनारा भारतातील सर्वाधिक आहे, तेवीसशे चाळीस किलोमीटर आहे. आणि आलं म्हणून सांगतो महाराष्ट्राचा किती आहे मित्र, सातशे वीस किलोमीटर आहे. हे दोन्ही पॉईंट आपल्याला क्लिअर होऊन जातात. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन आठवा, डॉन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या गाजलेल्या चित्रपट दिग्दर्शक चंद्रा बोराट यांचे निधन केव्हा झाले आहे? बघा लक्षात ठेवा, डॉन चित्रपट निर्मिती निर्माते दिग्दर्शक चंद्रा बोरा बोरोट बारोट यांचे निधन केव्हा झाले आहे? तर वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी त्यांचे निधन झालेलं आहे. इन डिटेल पाहूया आपण. पूर्ण नाव चंद्रा बारोट, जन्म एकोणीसशे एकोणचाळीस टांझानियामध्ये, वीस जुलै पंचवीस मुंबईत, वय शहाऐंशी वर्षे निधन. कुटुंब स्थलांतर साठमध्ये दशकातून टांझानियातून भारतात वंशिक संघर्षामुळे स्थलांतर. बहीण कमल बारोट पार्श्वगायिका होत्या. प्रारंभिक कारकीर्द बर्कलेज बँकेत काम आणि प्रसिद्ध चित्रपट डॉन नाईन्टीन सेव्हन्टी एट अमिताभ बच्चन यांच्या प्रमुख भूमिकेत, जिंदगी जिंदगी बहात्तर, आश्रिता बंगाली चित्रपट एकोणीसशे एकोणनव्वद, प्यार भरा दिल एकोणीसशे एक्क्याण्णव. ठीक आहे. मृत्यूचे कारण इडिओपॅथिक पल पल्मोनरी फायब्रोसिस एक दुर्मिळ फुफ्फुसाच्या आजारामुळे झालेला आहे. ठीक आहे. नववा प्रश्न, दोन हजार पंचवीसचा राष्ट्रीय भूस्थानिक अभ्यासक पुरस्कार, ठीक आहे, ओके, लक्षात ठेवा, कोणत्या संस्थेला प्रदान करण्यात आला? ठीक आहे, तर उत्तर आहे I N C O I S या संस्थेला प्रदान करण्यात आलेला आहे. डिटेल पाहूया. Indian National Centre for Ocean Information Service या संस्थेला दिला गेला आहे पुरस्कार. पंचवीसचा राष्ट्रीय भूस्थानिक अभ्यासक पुरस्कार, कारण सागरी भूस्थानिक माहिती, किनारी भागातील सागरी पूर्वसूचना प्रणाली, नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापनावरती मधील उत्कृष्ट योगदानासाठी आणि ठिकाण भारत सरकारच्या विज्ञान तंत्रज्ञान मंत्रालयाअंतर्गत पुरस्कार वितरण केला जातो. आणि कोणाला मिळाले? I N C O I S या संस्थेला मिळाले. लक्ष महासागर विषयक माहितीचा वापर करून किनारपट्टीवरील समुदायाचे संरक्षण करणे, मासेमारीसाठी अचूक माहिती देणे. हा पुरस्कार देशातील भूस्थानिक तंत्रज्ञानाच्या उत्कृष्ट वापरासाठी दिला जातो. हे सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. भूस्थानिक अभ्यास पुरस्कार, ठीक आहे, I N C O I S या संस्थेला. नेक्स्ट दहावा, आफ्रिकन खंडातील टिंबटिंब स्थळे धोक्यात असलेल्या जागतिक वारसा यादीतून वगळण्यात आली आहेत. तर तीन आहेत, लक्षात ठेवा. पहिला आहे आस्तिनाना मादागास्करची वर्षवन, अबुमेना इजिप्त जुने शहर, घोडा घडामेस लिबिया. ठीक आहे, यांना आता वगळण्यात आलेल्या आहेत. तीन मालमत्ता धोक्यात असलेल्या जागतिक वारसा यादीतून काढून टाकण्याचा निर्णय घेण्यात आला. जागतिक वारसा स्थळावरील धोके नष्ट झाले, संरक्षण प्रयत्न यशस्वी ठरेल म्हणून या साईट्स धोक्यात यादीतून बाहेर काढण्यात आलेले आहे. युनेस्कोची स्थापना सोळा नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस, मुख्यालय पॅरिस, अध्यक्ष ऑड्रे ओझोले, लक्षात असू दे. ठीक आहे, जागतिक वारसा वारसा स्थळातून यादीतून आफ्रिका खंडातील तीन स्थळांना धोक्यात काढण्यात आलेलं आहे. ठीक आहे, पुढं अकरावा प्रश्न, नुकतेच भारताने कोणत्या दोन बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी ओडिशातील चांदीपूर येथून घेतली? तर दोन आहेत, लक्षात ठेवा, पृथ्वी दोन आणि अग्नी एक. ओके, ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार चोवीस पंचवीस प्रक्रिया केलेल्या बटाट्याच्या उत्पादन आघाडी राज्य खालील कोणते आहे? तर आघाडी राज्य कोणते असं विचारलं तर उत्तर आहे गुजरात राज्य आहे. कोणतं राज्य आहे? गुजरात राज्य आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. नेक्स्ट, जगातील सर्वात महागडी महिला फुटबॉलपटू कोण बनली आहे? सर्वात महागडी म्हटलं तर ओला ओलिव्हिया स्मिथ या बनल्या आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रात कोणत्या विदर्भातील जिल्ह्यात पहिल्या एकात्मिक स्टील प्लांटचे उद्घाटन झाले? तर उत्तर आहे गडचिरोलीमध्ये झालेले आहे. ठीक आहे, पुढे पंधरावा प्रश्न, इंडस्ट्री कॉलेज प्रीमियर लीगचे ब्रँड अँबॅसेडरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर लक्षात ठेवा, कोणाची नियुक्ती करण्यात आली तर उत्तर आहे युवराज सिंग यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सरकारने एन टी पी सीचे सी एम डी गुरुप्रीत सिंग यांचा कार्यकाळ जुलै टिंबटिंब पर्यंत एका वर्षाने वाढवला आहे.
तर लक्षात ठेवा, यांचा कार्यकाल जर आपण पाहिला गेला तर किती वर्षाने वाढवलेला आहे असा आपल्याला प्रश्न विचारला तर उत्तर आहे दोन हजार सव्वीस. सतरा, ज्युनियर राष्ट्रीय रग्बी सात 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 सातच्या अजिंक्यपद स्पर्धेत अठरा वर्षाखालील मुलांच्या गटाचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर कोणी जिंकले? तर बिहारने जिंकलेले आहे. अठरावा प्रश्न, निवडणूक आयोगाने टिंबटिंब आणि टिंबटिंब यांचे बिहारसाठी स्वीप एस वीप आयकॉन म्हणून नियुक्त केली आहे. तर दोन्ही आहेत वरील नीतू चंद्रा आणि क्रांती प्रकाश झा. पुढे एकोणीसावा, ग्रीन हायड्रोजन समिट पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर बघा, प्रश्न विचारलाय तर तो आंध्र प्रदेशमध्ये करण्यात आलेले आहे. विसावा प्रश्न, विशाखापट्टणम येथे दुसऱ्या बिमस्टेक बंदर परिषदेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलेले आहे? तर याचं उत्तर आहे सर्बानंद सोनोवाल यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, आकाश प्राईम सुरक्षा प्रणाली कोणी विकसित केली आहे? ऑप्शन आहे D R D O, ISRO, A I A यापैकी नाही. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं, उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, आपल्याला उत्तर सांगायचं जेणेकरून आपला कॉन्फिडन्स वाढेल मित्र हो. आणि आपण जे सगळे प्रश्न घेतो मित्र हो, तर आपण जर वहीत लिहून घेतले तर आपल्या याचा खूप मोठा फायदा होईल, जेणेकरून आपलं रिव्हिजन होईल आणि चांगले क्वेश्चन्स आपण काढत असतो, जेणेकरून प्रत्येक प्रश्न असे खूप सारी करंट अफेअर असतात, पण त्याच्यामध्ये आपण वीस प्रश्न घेतो. मला तर वाटतं सर्वाधिक वीस क्वेश्चन मी घेत असावा असं मला वाटतं मित्रांनो. दररोज वीस प्रश्न घेणं पण खूप महत्त्वाचं आहे. आणि काही प्रश्न रिपीट असतात, पण हे रिपीट होण्याचं मूळ कारण काय, असे काही प्रश्न असतात की बाबा ते परीक्षेला येऊ शकतात, त्यासाठी काही प्रश्न सर्व नसतात, काही प्रश्न रिपीट असतात आणि एक्स्ट्रा माहिती सुद्धा सांगायची त्यात असते, म्हणून काही प्रश्न मी एक्स्ट्रा घेत असतो. ठीक आहे, आज आपण इथे थांबू, उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.